हॅलो.
हा बोलो, का फोन फोन केलता?
काय विषय आहे नाना?
विषय नाही तो, विषय नाही तो. मला कामच ते मला पसंत नाही आणि त्या कामात तू इंटरेस्ट घेऊच नको. अवे तुझ्या माहिती आहे, तुझ्या तुझ्या माहितीसाठी सांगतो, ते पूर्ण फरशी खाली जाणार आहे.
हो, तुम्ही अजिबात बोलू नका नाना, ती तर विषय तुम्ही बोलू नका. हा. हो, ती नाना, ती तुम्हाला माहिती आहे का विषय? जी आले त्यावेळेस होता का तुम्ही आलते का तिथं?
मी काय सांगतो तुला माहित आहे का? पूर्ण
ती तुम्ही ते ऐका, ही ह्या गोष्टी तुम्हाला पटत नाही आणि मला बी शोभणार नाही त्या.
नाही नाही, फरशी पूर्ण खाली जाणार आहे हे मी तुला आत्ता लिहून देतो. आणि त्याने ते कॉन्ट्रॅक्टर जर फरशी खाली गेली तर परत बसून तसं बॉन्डवर लिहून देत असेल तर काम चालू करू दे.
हो.
मला बॉन्डवर त्यांना लिहून देणार का?
हो, ऐका, बॉन्ड आणि हे ते ह्या गोष्टी तुम्हाला पटते का? तुम्ही काय बोलताय नाना ते?
हो, मला पटतंय म्हणूनच मी बोलतोय, मला कळतंय म्हणून मी बोलतोय.
हे असं नसतं विषय. हो, कळतंय म्हणजे काम बंद करायचं संबंध काय हो नाना ते?
कशाचं? मला काम पसंत नाही, गाववाल्याला काम पसंत नाही ते.
हा, काम पसंत नाही म्हणजे तुम्ही काय तक्रार वगैरे दिली होती का लेखी असं काय बाबा?
कुठं कुठं?
त्याची बांधकामला जीएला वगैरे.
त्या जीला दहा वेळा फोन केला, लेखी अर्ज देऊ दे काय?
हो ना ना, ऐका, देऊ द्या का म्हणजे ते तसलं सांगू नका मला तुम्ही.
देऊ दे का लेखी अर्ज? लेखी अर्ज देऊ दे का?
ते काम बंद करायचा संबंध तुमचा बी नाही सांगतो तुम्हाला.
लेखी अर्ज देऊ दे का?
ते तुम्हाला काय कळतं ते करा ना तुम्ही.
मग तू कशाला मला विचारतो लेखी अर्ज दिला का म्हणून विचारतोय?
हा, मग काम बंद करायचं म्हणजे संबंध काय तुमचा?
तू मला विचारायचं काय कर तू मला विचारायचं काय कारण आहे?
तुम- ए, नीट बोलला ना.
तू मला विचारायचं काय कारण आहे?
तुझा काय संबंध आहे सांग मला पहिला आता.
मी गाववाला आहे.
गावाला शटूप बसला काय?
शेट उपसाला, शेट उपसाला.
हा, इतक्या दिवस- हा
हा
लागलाय का कोण नाटकं करायला?
कोण? ए ए, कशाला बोलतो रे तू?
तुझा काय संबंध आहे?
तुझा काय संबंध आहे?
तू कशाला बोलतोय? तुझा काय संबंध आहे म्हणजे?
मी तुला काय म्हणतोय? मी काम अडवतोय. तुला माझ्याविषयी काय तक्रार करायची ती वर कर.
हा, तसलं काम अडवायचा संबंध नाही तुमचा.
तुला काय माझ्याविषयी तक्रार, माझ्याविषयी तुला तक्रार काय करायची ती वर कर.
तुमचा बी संबंध नाही सांगतोय तुम्हाला मी.
मी काय सांगतो, तू आरो आरोतर बोलतो ना, आता आवाज बोलतो का? तुला माझ्याविषयी काय तक्रार करायची वर कर.
अरे मग तुम्हाला आहे का आवाज बोलायचं? तुम्ही ठेवला काय?
काय तुला, मी तुला काय सांगतो माहित आहे का? तुला माझ्याविषयी काय तक्रार करायची वर कर.
हा, ते करेन ना मी काय तर, तुम्ही कशाला सांगताय ते?
हा कर कर, हा कर, हा कर,
हा, लागले का अवघड नाटकं करायला?
कर. नाटकं करत नाही मी. कर, तुला वर काय माझ्याविषयी तक्रार करायची वर कर.
हा, यायचं चार दिवसात. अहो काय प्रॉब्लेम आहे ते सांगा ना तुम्ही. असं मी काय सांगितलं तुम्ही त्या दिवशी जी आले, ऐका ऐका, साईटचं साईटचं जे काय आपलं प्रॉब्लेम होतं ते बाबा दोन फुटांनी त्यांनी जाळी घेतली, ती माहिती आहे का तुम्हाला विषय?
सांगितलं की प्रॉब्लेम काय सांगितलं तुला? आता काय प्रॉब्लेम सांगितलं मी? सांगितलं ना प्रॉब्लेम आता. कशाची जाळी? कशाची जाळी?
कशाची म्हणजे बाबा फरशी आरून येत म्हणून.
कुठं अख्खी जाळी टाकावं लागते तेव्हा फरशी हरत नाही.
हा,
अख्खी जाळी टाकावं लागते तेव्हा फरशी हरत नाही.
तुम्हाला माहिती आहे एस्टिमेट कसा आहे ती?
मला सगळं माहित आहे, मला सगळं माझ्या माहित आहे.
हा,
माझ्याकडे एस्टिमेट आहे, माझ्याकडे एस्टिमेट आहे.
काय माहिती आहे मग सांगा की तुम्ही.
आणि मला तू बोलू नको, मला रावसाहेबनं बोलू दे.
रावसाहेब बोलतो म्हणजे तुमचं काम अडवायचं संबंध नाही.
मी काय सांगतो माहित आहे का? मला रावसाहेबनं काय बोलायचं ते बोलू दे, माझ्या विरोधात रावसाहेबने केस करू दे.
हो, ते रावसाहेब बिवसाहेब मला सांगू नका.
तू गावातल्या उगा गावात वितंडवाद घालू नको.
तुम्ही घालायला बसा लागला वाद.
तू गावात वितंडवाद घालू नको माझ्या बरोबर.
हा, तुम्ही घाला लागलाय,
हा, मी सांगतोय तुला, माझ्या बरोबर वितंडवाद घालू नको. तू गावात गावातल्या गावात तोंड वाकडी करून घेऊ नको.
तुम्ही घालायला लागलाय.
मग तुम्हाला करायची की नाही तोंडी वाकडी?
ते तुला आता मी सांगतो, मी गव्हर्नमेंटचं काम अडवतो, तुझं घरगुती काम अडवलेलं नाही.
हा? अरे बापरे, ती विषय घेऊ नका तुम्ही ते.
हा, मग तुला ते माझ्या विरोधात काय करायचं ते तू कर शक करू शकतो.
गव्हर्नमेंटच का? ते बाकीचं सांगू नका तुम्ही ते.
तू माझ्याविषयी काय करायचं ते करू शकतोस.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, तू मला आत सुद्धा घालू शकतोस.
कुणाला? ते मला तुम्ही कशाला सांगताय?
मला. तू मला आत सुद्धा घालू शकतोस, घाल.
ते तुम्ही मला सांगू नका ते पुढचं.
हा, बघू ते काय व्हायचं ते बघू.